वेट, सपोज करा तुम्ही एका ठिकाणी अडकला आहे आणि तिथे पूर आला आहे, खायला अन्न नाहीये, प्यायला पाणी नाहीये, कुणाशी कॉन्टॅक्ट करू शकत नाहीये कारण नेटवर्क गेलं आहे आणि तुम्ही फ्रस्ट्रेट झाला आहात. काय आठवेल? आपलं फ्युचर की आपला पास्ट? यापैकी काहीच आठवणार नाही. आठवेल तेच जे तुम्ही कधीच जगले नाही आहात. कधी जबाबदारीने तुम्हाला जगू दिलं नाही, तर कधी लोकांच्या बोलण्याने तुम्ही जगलाच नाही. दुसऱ्यांच्या Iccha पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या Iccha मारल्या, तर कधी स्टेटस बनवण्यासाठी आपल्या छंदाचा त्याग केला. आठवतील ते कर्म जेव्हा समजलं होतं की चुकतोय आपण, तरी पण केले. आयुष्याच्या साठवणीत कमवले की तू लाईफ, पण आयुष्याच्या शर्यतीत मात्र मागे राहिलास. आता आठवतील तुला त्या व्यक्ती ज्यांना तू कधीच वेळ दिला नाहीस. आता आठवेल तुला त्या गोष्टी ज्या तुला कधीपासून करायच्या पण तू केल्याच नाहीस. आता आठवेल तुला ते जगणं जे तुला कधीपासून जगायचं होतं. आणि तुला आठवेल हे स्टेटस बनवण्याच्या नादात मात्र तू तुझं आयुष्य विसरलास रे. आता आपसुकच तू इकडे येशील आणि प्रार्थना करशील, दे ना रे थोडंसं आयुष्य, जगू दे मला माझ्या मनासारखं. त्याने तर तुझं आयुष्य तुला कधीच दिलंय. जगायचं कसं हे तुझ्या हातात आहे, जगून घे.
Thank you.